आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा घेऊया थोडक्यात सुपरफास्ट आढावा. अल्पवयीन मुलीवर साताऱ्यातील पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट मार्गावरील पर्ल लॉजमध्ये अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. संशयित गेल्या 2 वर्षापासून मुलीची छेड काढून त्रास देत होता. दरम्यान मुख्य संशयिताला सहकार्य केल्याबद्दल 2 मित्रांवरही गुन्हा दाखल झाला आहे. ऋषिकेश संभाजी मदने वय 25 राहणार खटाव, दीपक जाधव, अंकुश मदने अशी संशयितांची नावे असून या प्रकरणी 15 वर्षीय मुलीने शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अत्याचाराची घटना दिनांक 2 ऑगस्ट रोजी घडली होती. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील गावांमध्ये निसर्ग पर्यटनाला चालना मिळावी याकरिता शासनाने सह्याद्री व्याघ्र वनक्षेत्रातील निसर्ग पर्यटन विकास आराखड्यात अंतर्गत 68 कोटी रुपयांची तरतूद केली होती. यापैकी साधारणतः 11 कोटीचा निधी परस्पर प्रकल्पाच्या बाहेर प्रादेशिक वनहद्दीत वापरला जात आहे. त्यासाठी वन्यजीवांच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही परवानगी घेतली नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या कामांची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. वरकुटे तालुका माण येथील भारतीय सैन्य दलातील जवान गणेश विलास माने वय 26 यांनी गावी सुट्टीवर असताना गळफास घेऊन आत्महत्या केली. नुकतेच त्यांचे लग्न ठरले होते अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली. जवान गणेश माने हे 3 वर्षापूर्वी सैन्य दलात भरती झाले होते. ते कोलकाता येथे ड्युटीवर असून गावी सर्वांशी मिळून मिसळून वागणारे व गावातील सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात हिरिरीने सहभाग होणारे असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त होत आहे. सातारा शहरातील राधिका रोडवर बंद बंगला फोडून चोरट्यांनी रोकड व सोन्याचे दागिने असा सुमारे 10 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली असून चोरीमुळे परिसर हादरून गेला आहे. राजन हरकचंद मामनिया वय 57 राहणार राधिका रोड सातारा यांनी तक्रार दिली असून ही चोरी 2 ते 3 ऑगस्ट दरम्यान झाली आहे. मामनिया यांचा विश्वम नावाचा बंगला असून ते हॉटेल मालक आहेत. बंगला बंद असल्याने चोरट्यांनी घराच्या पहिल्या मजल्यावरून मागील बाल्कनीच्या दरवाजाचे लॉक तोडून बंगल्यात प्रवेश केला. बेडरूमच्या लॉकरमधील सोन्याच्या ऐवजावरही डल्ला मारला. कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा 2025ला साताऱ्यात मंगळवारपासून सुरुवात झाली. यामध्ये सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे ग्रामीण व सोलापूर ग्रामीण या पोलीस दलाचा सहभाग आहे. मंगळवारी सकाळी या स्पर्धा सुरुवात झाली असून 5 ते 8 ऑगस्ट या 4 दिवसाच्या कालावधीत पोलिसांचा कर्तव्य मेळावा पार पडणार आहे. शिवतेज हॉल, नवीन पोलीस वसाहत इमारत, पोलीस कवायत मैदान, नवीन मल्टीपर्पज हॉल, अलंकार हॉल, YC college या ठिकाणी विविध स्पर्धा होणार असून स्पर्धांमध्ये प्रामुख्याने forensic science written test, criminal law written test, officer photography test, ground search, वाहन सर्च यांसह विविध स्पर्धांचा समावेश आहे. दरम्यान सायंकाळी कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा 2025चे जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. दररोज सकाळी, दुपारी, सायंकाळी सत्रात स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
परभणी येथे झालेल्या परभणीच्या पालकमंत्री प्रकारचा निषेध करण्यासाठी मेघना बर्डेकर यांनी सार्वजनिक कार्यक्रमात ग्रामपंचायत अधिकाऱ्यांबाबत असभ्य व अपमानास्पद भाषा वापरून वक्तव्य केले आहे. या निषेधार्थ सातारा येथे गुरुवारी 7 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या वतीने मूकमोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष अभिजित चव्हाण व जिल्हा सरचिटणीस संदीप सावंत यांनी दिली. सततच्या पावसामुळे सातारा शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्यांना जागोजागी खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचे पाणी साठून राहिले आहे. समर्थ मंदिर परिसरात तर रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यांमुळे कुठला खड्डा चुकवायचा हा प्रश्न वाहनधारकांना सतावत आहे. यंदाच्या पावसाळ्याने सातारकरांची पुरतीच दाणादाण उडवून दिली आहे. सातारा नगरपालिकेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या रस्त्यांची या पावसाने चाळण केली असून अदालतवाड्याकडून समर्थ मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावर टोपेमामा मंदिरासमोर तर ढोल्या गणपती मंदिरापासून आलेल्या पावसाच्या वेगवान प्रवाहामुळे रस्त्यात खाचखळगे तयार झाले आहेत. बदलीत लाभ मिळवण्यासाठी दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी सुरू असून पाचव्या यादीत आणखी 16 गुरुजींचे प्रमाणपत्र अपात्र असल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून आला आहे. यामुळे आतापर्यंत 60 प्राथमिक शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्रात बोगसपणा दिसून आलेला असून तसेच पाचव्या यादीतही 6 गुरुजी पडताळणीसाठी गैरहजर राहिले. यामुळे बोगस प्रमाणपत्राबाबत व्याप्ती वाढतच चालल्याचे दिसून येत आहे. फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवन दुरुस्ती व सुधारणा संदर्भात नोंदणी संस्थेच्या वतीने कुणाल काकडे यांनी नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देऊन दुरावस्थेची माहिती दिली. याबाबत त्वरित दुरुस्ती करून येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या सुविधा आणि वाचनालय तत्काळ सुरू करण्यात येईल अशी मुख्याधिकारी यांनी ग्वाही दिली आहे. क्षेत्रमाऊली प्राचीन शिवमंदिराची संरक्षण भिंत अखेरची घटका मोजत आहे. कृष्णा नदीकाठी असलेल्या या भिंतीला तडे गेल्याने ही भिंत कोसळण्याच्या मार्गावर आहे. कृष्णा नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने या भिंतीला धोका निर्माण झाला असून याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. फलटण शहरानजीक असणाऱ्या कोळकी या उपनगरात वीज वितरण कंपनीने वीज ग्राहकांना कोणतीही कल्पना न देता स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात केली होती. या संदर्भात सातारा जिल्हा भाजपचे सरचिटणीस जयकुमार शिंदे आणि ग्रामस्थ आक्रमक होऊन कार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनीला निवेदन देऊन याबाबत तीव्र निषेध नोंदवण्यात आला आणि स्मार्ट मीटरची सक्ती करू नये असे निवेदन देखील देण्यात आले. स्मार्ट मीटरची सक्ती केली तर वीज वितरण कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील जयकुमार शिंदे आणि ग्रामस्थांनी दिलेला आहे. सातारा येथील सदाशिव पेठेतील अष्टविनायक ज्वेलर्समधून वेढणे बनवण्यासाठी दिलेली 15 लाखाची सोन्याची बिस्किटे घेऊन बंगाली कारागिरांनी गावी पलायन केले. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. मुस्तकीन बंगाली, राहणार डफर चौक, लाहट, पश्चिम बंगाल असे गुन्हा दाखल झालेल्या कारागिराचे नाव असून याबाबत सराफ व्यावसायिक दिनेश दत्तात्रय देशमुख, वय 44, राहणार बसावपेठ, करंजेपेठ, सातारा यांनी फिर्याद दिली आहे.
मौजे उंब्रज, तालुका कराड येथील नागरिक सुविधा व दलित वस्ती सुधार योजना मधून विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कामांमुळे केवळ पायाभूत सुविधा सुदृढ होणार नाहीत, तर गावच्या सामाजिक विकासाला देखील मोठा हातभार लागणार आहे. तसेच हे काम उत्कृष्ट दर्जाचे असून या कार्यक्रम दरम्यान उंब्रज येथील नवीन होत असलेल्या सेगमेंटल उड्डाण पूल संदर्भात सर्वे करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी आमदार मनोज घोरपडे उपस्थित होते. एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी सुधारणा अभियानामध्ये लाभार्थ्यांना दिलेल्या निवासी सदनिका भाड्याने देण्याचा प्रकार उघडकीस आला असून त्याची गंभीर दखल घेत सातारा पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी सदनिका भाड्याने दिलेल्या आढळल्यास फौजदारी कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयात अ संवर्गातील सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची एक तर ब संवर्ग पदातील मोटार वाहन निरीक्षक पदाच्या 7 जागा रिक्त असल्याने कामाची गती वाढणार कशी असा प्रश्न उपस्थित होत आहे. अनेक पदे रिक्त असल्याने नागरिकांच्या कामाला गती मिळत नसून उपलब्ध अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयात वाहन नोंदणीपासून वाहन परवाना, वाहन तपासणी व प्रमाणपत्र, कर आकारणी व वसुली, वाहतूक नियमांचे पालन व प्रमाणपत्र देण्याची कामे केली जातात. रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती व सुरक्षा उपक्रमांचे आयोजनही केले जाते. मात्र रिक्त पदांमुळे अनेक कामांना गती मिळत नसल्याचे स्पष्ट होत आहे. जिल्ह्यातील नागरिकांना त्यातून मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. सातारा शहरामध्ये वाढत चाललेल्या अतिक्रमणाबाबत सुज्ञ नागरिकांनी केलेल्या तक्रारीनुसार सातारा वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांचे सुभाषचंद्र बोस चौक येथील अतिक्रमणाकडे आज आपला मोर्चा वळवला असून येथील अतिक्रमणावर वाहतूक शाखा नक्की काय पवित्रा घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
दैनिक प्रभातच्या वतीने उद्योगभूषण पुरस्कार आपल्या फलटण तालुक्यातील मुरुम या गावचे एक प्रतिथयश उद्योजक पुणे येथील श्री बुवासाहेब हुंबरे यांना प्रदान करण्यात आला. यानिमित्त फलटण येथे अशोका हॉटेल येथे प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कांबळे आणि सहयोग सोशल फाउंडेशनच्या सर्व सभासदांच्या वतीने त्यांचे अभिष्ट चिंतन करून त्यांना पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देण्यात आल्या.
पाचगणी सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यात महू धरणात पूर्वी शुभ्र आणि निळसर दिसणारे पाणी आता अचानक हिरवट आणि शेवाळी रंगाचे दिसू लागलं आहे. या बदलामुळे परिसरात खळबळ माजली असून हेच पाणी पुढे कुडाळी नदीच्या पात्रात येत असल्याने नदीच्या प्रवाहातही समान रंगद्रव्ये स्पष्टपणे दिसून येत आहेत. या दृश्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. सातारा शहराला पेन्शनधारकांचे शहर म्हणून ओळखले जाते, कारण तेथे निवृत्त आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने राहतात. काही दिवसांवरच सार्वजनिक उत्सव, मिरवणुकींमध्ये डॉल्बी डीजे आणि लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषण आणि नागरिकांना अनेक समस्या भेडसावू लागल्या आहेत. कर्णकर्कश डीजेमुळे ज्येष्ठ नागरिक, हृदयविकारग्रस्त रुग्ण, लहान मुले, गर्भवती महिला यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून त्यामुळे साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिकांनी डॉल्बी डीजे लेझर लाईट बंद करण्याची मागणी जिल्हाधिकारी सह पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.
मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी लक्ष्मीनगर येथील वीज वितरण कंपनीच्या विद्युत भवन इमारतीच्या समोर काही कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी नियुक्तीबाबत मोठ्या आवाजात डीजे लावून आनंद साजरा करण्यात आला. या डीजेच्या आवाजाने मात्र तेथील स्थानिक रहिवाशांना त्रास सहन करावा लागला. याबाबतची तक्रार कार्यकारी अभियंता यांना रहिवाशांच्या वतीने देण्यात आली आणि इथून पुढे असा अनुचित प्रकार घडू नये यासाठी विनंती देखील करण्यात आली. रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचे जिवलग मित्र सुशीलदादा मोजर यांचा वाढदिवस त्या दिवशी कोणीही बॅनरबाजी करू नये असा सल्ला सुशीलदादा मोजर यांनी दिल्यामुळे आमिर मुजावर मित्रसमूह व तन्वीर शेख मित्रसमूह यांच्या वतीने साताऱ्यामधील पिरवाडीमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना शालेय उपयोगी वस्तू तसेच एहसास शाळेमध्ये फळ वाटप तसेच शाहूपुरीमधील भैरोबा मंदिर परिसरात 500 झाडांचे वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. फलटण येथील महाराजा मंगल कार्यालयात शिवसेना eknath shinde यांच्या वतीने महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे नियोजन फलटण तालुका शिवसेना प्रमुख नाना सोईवरे आणि शिवसेनेच्या पदाधिकारी यांनी केले होते.
माण तालुक्यातील बिजवडे येथील गायरान व गावातील अतिक्रमणे काढण्यात यावी यासाठी ग्रामस्थ एम. के. भोसले व इतरांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्या याचिकेवर कोर्टाने अतिक्रमणे काढण्याचे आदेश बिजवडी ग्रामपंचायतीला दिले असून त्याप्रमाणे बिजवडी गावात अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केली असून अतिक्रमणाविरोधात ग्रामपंचायतीने हातोडा टाकला आहे. या मोहिमेप्रसंगी दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पुसेसावळी ग्रामपंचायत समोरील संजय जमदाडे यांच्या मालकीचे असलेले आणि वडगाव येथील सचिन विलास तुपे चालक हॉटेलमधील किचनमध्ये असलेल्या गॅस टाकीची पाईप प्रेशरमुळे निघून अचानक लागलेल्या आगीत फ्रीजसह अन्य साहित्य जळून नष्ट झाले. आठवडा बाजाराचा दिवस असल्याने जमावाचा गोंधळ उडाला होता. यावेळी कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी राहुल वाघ, सुनील गोडसे, रोहित खरात यांच्यासह असलेले अन्य सहकारी आणि काही सजग नागरिकांनी वेळीच उपाययोजना करून आग आटोक्यात आणल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सातारा शहरात मटक्याचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत चालला असताना आता काँग्रेस कार्यकर्त्यानेच गांधीगिरी करत थेट मटक्याच्या अड्ड्यावर धडक दिली आहे. हातात गुलाबाची फुलं आणि मुखी विनंती, मटका बंद करा.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.